नमस्कार.
नमस्कार.
काय त्रास होता आपल्याला आले होते तेव्हा?
मी पोटाच्या विकाराने खूप त्रस्त होतो. माझं पोट गच्च राहायचं, गॅसेस राहायचे आणि नेहमी पोटामध्ये, छातीमध्ये जळजळपणा आणि ॲसिडिटी वगैरे वाढणे हे प्रकार होते. त्याकरता मी उपचार घेण्यासाठी कमाल क्लिनिकमध्ये डॉक्टर साहेबांची भेट घेतली आणि त्या ठिकाणी माझ्यावर आयुर्वेदिक उपचार करण्यात आले. औषधे वगैरे.
बरं. आपण सुरुवातीला काय कसं काय काय त्रास होता जेव्हा इथं आले होते तेव्हा? ते तुम्ही आता सांगितलं पोटाचा त्रास होता, बरोबर?
हां.
तुम्हाला सर्वायकल स्पॉन्डिलायसिसचा सुद्धा त्रास होता.
त्याच्यानंतर सर्वायकल स्पॉन्डिलायसिसचा त्रास होता. त्याच्यात चक्कर येणे, डोके दुखणे हे प्रकारसुद्धा होते.
बरं. तर किती दिवसात आराम मिळाला तुम्हाला इथं आल्यानंतर?
इथं आल्यानंतर मला जवळपास तसा पहिल्या दुसऱ्या दिवसापासून आराम वाटायला सुरुवात झाली होती. आणि बऱ्यापैकी आराम 15-20 दिवसामध्ये चांगला पडला.
बरं. आता कशी आहे परिस्थिती तुमची?
परिस्थिती चांगली आहे.
बरं. आपण पंचकर्मामध्ये चक्कर
आता चक्कर येणे बंद झाले, डोके दुखणे बहुतांशमध्ये कमी झाले.
कमी झाले.
आणि परत पोटाचे जे विकार होते, जसं की गॅसेस धरणे, पोट फुगणे, परत ते नॉर्मल झालं.
पोट फुगणे हे सगळं कमी होऊन गेलं. बरोबर. सर्वायकल स्पॉन्डिलायसिसचा जो पूर्ण त्रास कमी होऊन गेला.
त्याचाही त्रास पूर्ण कमी झाला.
बरोबर. पंचकर्मामध्ये आपण बस्ती केली तुमची, ओके?
हो, बस्ती केली.
बस्ती केल्यानंतर तुम्हाला काय फायदा वाटला?
पोट साफ झाल्यासारखं वाटले, पोट हलके झाल्यासारखे वाटले.
बरोबर. चालेल, धन्यवाद.